मित्रांनो, खरडा वांग ही रेसिपी आहे ना, गरम गरम तांदळाची, ज्वारीची, बाजरीची भाकरी किंवा गरम गरम असा मऊ भात याच्याबरोबर खूप छान लागते. तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? तर आज बनवते खरडा वांगी. त्याच्यासाठी ही मी काळी वांगी जी असतात ना ती मोठी मोठी वांगी घेतलेली आहेत, लसूण खूप घेतलेली आहे, खोबरं घेतले, माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट होतं म्हणून मी त्याचा वापर करणार आहे. इकडे हिरव्या मिरच्या घेतल्यात, खरडा मिर सॉरी खरडा वांगी बनवते म्हणून मिरच्या घेतल्यात खूप साऱ्या. त्याच्यानंतर इकडे कोथिंबीर घेतली आहे, थोडासा पुदिना घेतला आहे, थोडंसं जिरं घेतलं आहे आणि बघा अगदी छोटासा तुकडा अद्रकचा घेतलेला आहे. तर अगोदर आहे ना आपल्याला ह्या मिरच्या तव्यामध्ये टाकून भाजून घ्यायचे. बघा मिरची टाकते, तवा मी तापत ठेवला होता, मिरच्या टाकते. खरडा वांगी किंवा खरडा चिकन जरी आपण म्हटलं ना तरी मिरच्या ह्या अशा छान पोळल्या गेल्या पाहिजेत. तवा जर चांगला तापलेला असेल तर त्या पटकन होतात. आणि खरं म्हणाल ना तर ह्या रेसिपीची चव ही चुलीवर अप्रतिम येते. बघा आपल्या मिरच्या आहेत ना छान आता झालेल्या आहेत. तर जी लसूण घेतली आहे ती लसूण टाकते बघा. जेव्हा आपण हे परतवत असतो ना तेव्हा एक खमंग वास आहे ना, म्हणजे सुगंध आणि मिरचीचा तिखटपणा असा छान सुटत चाललेला आहे बघा. बघा आता हे लसूण सुद्धा छान लालसर झालेली आहे. त्याचबरोबर हे डेसिकेट कोकोनट घेतलंय ते सुद्धा मी याच्यामध्ये हलकसं बघा, तवा छान तापल्यामुळे ते पटकन गरम झालेलं आहे. गॅस बंद करते आता आणि हे काढून घेते. तर हे बघा आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचंय. मित्रांनो ही पारंपरिक रेसिपी आहे, त्याच्यामुळे मी पाट्यावर बनवते. माझ्याकडे बघा छोटासा पाटा आहे. अगोदर लसूण सॉरी अद्रक आणि जे जिरं घेतलंय ना ते अगोदर टेचून घेतेय. आता ज्या मिरच्या, लसूण आणि खोबरं घेतलंय ते थोडं थोडं करून आहे ना बारीक करून घेते बघा.
हे तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकताय, पण मला आज ही पारंपरिक पद्धतीने बनवायची आहे म्हणून मी पाट्यावर वाटून दाखवतीये, म्हणजे वाटून घेतेय. आणि बघा मिरची सुद्धा भाजल्यामुळे पटकन बारीक झालेली आहे, फारसा असा वेळ लागत नाही. मित्रांनो बघा पुदिना जो घेतला होता तो पुदिना आणि कोथिंबीर घेतली होती. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये कुठलाही कलर वापरायचा नाही किंवा काय नाही, हिरवा कलर हा कोथिंबीर, मिरची, पुदिनापासूनच आपल्याला मिळणार आहे. तर आता हे सुद्धा छान असं बारीक करून घेते. बघा हे सुद्धा छान असं बारीक करून घेते. आपल्याला वाटत असेल की पाण्याची गरज आहे तर थोडंसं पाणी वापरायचे. बघा कोथिंबीर मी कापून घेतलेली नाहीये, मी तशीच टेचलेली आहे. बघा आपला मसाला आहे ना छान तयार झालेला आहे. खरडा म्हणजे काय, जाडसर वाटण मिरचीचं. तर आपल्याला जसं जाडसर पाहिजे ना तसं जाडसर वाटण झालेलं आहे बघा. आणि आता हे काढून घेते आणि पाटासुद्धा छान धुवून घेते. बघा आपला पाटासुद्धा छान धुवून झालेला आहे. पाटा वरवंटा दोन्ही धुवून घेतलेला आहे. मित्रांनो बघा आपला मसाला छान तयार झालेला आहे म्हणजे खरडा वांग्यासाठी. आणि ही मी मोठी वांगी घेतली आहे. तर अगोदर आहे ना ही मोठी वांगी अशी कट करून घेते, अशी कट करून घेते. आपल्याला आहे ना जास्त बारीक नाही कट करायचे, दोन भागामध्ये आपल्याला कट करून घ्यायचे.
बघा छान अशी कट करून झालेली आहेत वांगी. बघा आपली वांगीसुद्धा छान आहेत आणि कट करून झालेली आहेत. मी धुवून घेतली होती, परत एकदा फक्त पाण्यातून हे करून घेते. बघा एकदा परत पाण्यातून काढून घेतले. गॅसवर पॅन तापत ठेवला होता, थोडंसं बघा तेल टाकतेय. छान असं पॅनला पसरवून घ्यायचं आहे ते तेल. तेल छान तापलेलं आहे. आता ही जी वांगी घेतलीत ना ह्याला बघा मी काहीच लावलेलं नाहीये. तर ही वांगी आहेत ना आपल्याला हलकीशी फ्राय करून घ्यायची आहे. मग आपल्याला हलकी हलकी फ्राय करून घ्यायची आहेत म्हणजे ती छान होतील. बघ आपली वांगी सुद्धा आहेत ना दोन्ही बाजूनी अशी छान फ्राय झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल ना तर ही मध्ये कट करू शकताय, पण मला ही अख्खीच ठेवायची होती म्हणून मी अशी छान अख्खीच ठेवलेली आहे. तर ही मी काढून घेते बघा. हे बघा वांगी किती छान फ्राय झालेली आहे आणि शिजलेली सुद्धा आहेत बघा. बघा आपण वांगी फ्राय करून जे तेल राहिलं होतं ना त्याच्यातच थोडंसं तेल टाकतेय. बघा थोडंसं अगदी जिरं टाकतेय फोडणीला, थोडंसं हिंग. बघा हिंग आणि जिरं टाकून झालेलं आहे. आता जो मसाला आपण खरडलेला आहे तो टाकतेय. आपल्याला मसाला आहे ना छान असा परतवून घ्यायचा आहे. बघा आपला मसाला आहे ना छान परतवून झालेला आहे. बघा याच्यामध्ये आहे ना चवीनुसार मीठ टाकतेय, थोडी हळद टाकते आणि आता आपला मसाला फ्राय झालेला आहे व्यवस्थित अगदी. आणि पाटा धुवून जे पाणी निघालं होतं ना ते आता पाणी टाकते बघा. पाणी थोडंसं आहे ना मी गरम करून घेतले. हे पाटा धुतलेलंच पाणी आहे बघा. आणि हे असं छान याच्यामध्ये टाकते. ह्या मसाल्यामध्ये आहे ना आपण जी ही वांगी घेतली आहे ती वांगी ठेवतीये.
आणि पाच मिनटं झाकण लावून मंद आचेवर ठेवून द्यायचे. बघा आता ही पाच मिनिटासाठी आहे ना मंद आचेवर ठेवून देते. मित्रांनो बघा पाच मिनटं आपण ठेवली होती खरडा वांगी. बघा किती जबरदस्त तयार झालेली आहे. गॅस बंद करते. मित्रांनो बघा ही खरडा वांग्याची रेसिपी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.